nilimach satya येईल प्रेरणासमोर. मनोज महेंद्रमध्ये झालेत वाद. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक वेगळंच वळण मालिकेत आलं आहे. बल्लरीची सर्व स्वप्न आता पूर्ण झाली आहे, तर तिने स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये आता गृहप्रवेश देखील केला आहे. पण बल्लरीची वहिनी मात्र महेंद्रचे कान भरून राहतं घर स्वतःच्या नावावर करण्यासाठी मनोजसोबत वाद घालत आहे. यावर दुसरीकडे नीलिमा अजितला लुबाडून त्याच्यापासून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि अजित मात्र काळजीपोटी नीलिमाची मदत करत आहे. तर प्रेरणाला अजितचं हे सत्य समजेल का, हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.